त्यांना दोन तीन मागण्या केलेल्या काय मागण्या हॅलो तर या गोष्टी कोणत्याही प्रकारे सांगितलं तुम्ही जर विरोध केला नाही तर तुम्हाला जागा भेटल बरोबर आणि त्या लोकांनी त्यांची घरं पाडून घेतली लोक किंवा हे गोरगरीबांची काही लोक लेकर बाळ घेऊन आले त्यांना घरे सुद्धा खोला भेटू नये म्हणून अशी व्यवस्था करताय बरोबर तुम्हाला बाराने सुद्धा खोल भेटत तर म्हणून या ठिकाणी फिरता का, कारण यांनी आम्हाला नोटीस आली गली दिल्या नाही तुमच्याकडे पोस्ट पण आलेला नव्हता नोटीस घेऊन तुम्हाला बळजबरी दिलेली आहे बरोबर त्या ठिकाणी या ठिकाणी जर गोरगरीबांना त्रास देत असेल तर या देशाचं संविधान हे जिवंत आहे अजून ते आणि वंचित बहुजन आघाडीचा नेता शरद बाळासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे नात काही देणं घेणं नाही परंतु ज्याच्या ज्या समाजावर ज्या गोरगरिबावर अन्याय जर झाला साहेब पुनर्वसनाचा आम्हाला अकरा तारखेला मी ज्यावेळेस मोर्चा काढला होता त्यांचं मी ऐकून या ठिकाणी शिर्डी शासकीय विश्रामगृहालाच आम्ही त्या ठिकाणी थांबलो आणि त्या ठिकाणी थांबलो का की यांनी मला शब्द दिला की ह्या गोरगरिबांना जाधव साहेब तीन दिवसातच आम्ही जागा देतो ज्यावेळेस शासन जागा दिली त्यावेळेस त्यांना आपण तिथं बसू हे लोक ते आशने तीन दिवस कधी होऊन गेले अकरा तारीखेला मोर्चा झाला आमचा त्यावेळेस आणि मी यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं तर कार्यकर्त्यांपासून इथले लोक काय म्हणतात प्राणसाहेब म्हटले की आम्ही त्यांना जागा दिलेली आहे ती जागा जी आहे ती शासन देणारे आपलं माहिती शेती महामंडळाची जागा आहे तोपर्यंत आम्ही कोणता तरी इथला ग्रामपंचायत सरपंच त्या खाजगी जागेवर तुम्ही बसा दोन चार महिने आणि त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही शासनाच्या जागेत नेतो अरे दोन चार महिने त्या ठिकाणी बसा म्हणजे पावसाळा साहेब चालू होतोय दोन महिन्यांनी हे लोक पन्नास आणि एक लाखाचा शेड बांधू शकतात का दोन महिन्यानंतर नंतर पुन्हा किंवा आता पुन्हा बांधू शकतात त्यांची हे जे हे हे शासन देते ना तो त्यांचे वक्तव्य आहे या ठिकाणी मला एक म्हणायचं आहे तर जर तर तुम्ही कोणत्या दादाच्या आणि कोणाच्या पुढऱ्यांच्या नादी लागून जर या गोरगरीबावर अन्याय करत असताल तर तुला तुम्हाला आम्ही सोडणार नाही आम्ही मोर्चा आहे ना पहिले काढला होता मार्च महिन्यामध्ये अकरा मार्चला करते काय म्हटलं ते तीन दिवसात आहे ना तुम्हाला आम्ही जागा देतो पण त्यांनी तीन दिवसात आम्हाला जागा दिली नाही त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलेलो आहे तर आमचं एवढंच म्हणणं आम्हाला यांनी जागा द्यावा जसे आमचे घर पाडले तसे आम्हाला घरकुल योजनेचा लाभ देऊन आम्हाला घर बांधून द्यावा हीच आमची विनंती दुसरं काहीच नाही